जय सेवा सर्वांना. माझं नाव Shobha Joshi आणि आज आपण जे मुलाखत बघणार आहोत ते सर्चद्वारे एक कार्यक्रम राबवला जात आहे, तो आहे आरोग्य शिक्षणाचा. आणि आरोग्य शिक्षण या विषयावर आपण आज गजकर्ण हा विषय घेणार आहोत. तर आपण आज जे विषयाची मांडणी करणार आहोत त्याच्यासाठी आपण डॉक्टर श्रीरंग यांना बोलवलेलं आहे. आणि डॉक्टर श्रीरंग हे आपल्या सर्च दवाखान्यात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतात. तर नमस्कार डॉक्टर श्रीरंग, तुमचं स्वागत आहे या कार्यक्रमात.
खूप खूप धन्यवाद मला बोलवण्यासाठी.
आज आपण गजकर्ण या विषयावर जाणून घेणार आहोत. तर आपला जो पहिला प्रश्न असणार आहे त्याच्यासाठी तो आहे, गजकर्ण काय असतो?
तर गजकर्ण हा आजार बुरशीमुळे होतो. लागवटीचा हा आजार परस्पर स्पर्शाने पसरणारा हा आजार सगळ्या ऋतूंमध्ये होतो. उन्हाळ्यातही होतो, सर्दीमध्येही होतो, पावसाळ्यातही होतो आणि हा सगळ्या वयोगटांमध्ये बघायला मिळतो, छोट्या मुलांपासून वृद्धांपर्यंत.
ते एकामेकाला हात लावल्यानंतर पण होऊ शकतो?
हो, एकामेकांना हात लावण्याने पण होऊ शकतो. लागवटीचा आजार असल्यामुळे एकामेकांच्या स्पर्शाने हा पसरणारा आजार आहे.
ठीक आहे. तुम्ही असं सांगितलं आता की गजकर्ण हा कोणाला पण होऊ शकतो, तर याचे काय कारण असू शकतात किंवा हा कसा होऊ शकतो?
गजकर्ण हा कसा होतो हे समजण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. ज्या प्रकारे आपल्या घरांच्या ओल्या भिंतींवर बुरशी चढते, त्या काळ्या पडतात, अगदी त्याच प्रकारे ओली त्वचा, घामट चामट त्वचा, त्याच्यावर ही बुरशी येते. अशा त्वचेवरती पसरते. ती पसरली की लाल वर्तुळे येतात आणि मग चट्टे पडतात आणि खाज सुटते. अशा प्रकारे हा होतो.
तर हा गजकर्ण जो असतो तो कुठे कुठे होऊ शकतो शरीरावरती? जसं तुम्ही सांगितलं की दामट वगैरे काही जे कारण असतात, ओली जागा जी असते त्याच्यामुळे हा गजकर्ण होऊ शकतो. तर तुम्ही सांगाल की शरीरावर हा कसा पसरतो किंवा कोणकोणत्या जागेवर होऊ शकतो?
गजकर्ण हा आजार आपल्या डोक्यांच्या केसांपासून पायांच्या बोटांपर्यंत कुठेही होऊ शकतो. केसांमध्ये, दाढीच्या केसांमध्ये, छातीवर, हातावर, पायावर, जांघेमध्ये, बसण्याच्या ठिकाणी, अशा कुठेही हा बघायला आपल्याला मिळू शकतो.
जसं तुम्ही सांगितलं की हा गजकर्ण हातापायाला होऊ शकतो किंवा डोक्यांच्या केसामध्ये, दाढीच्या केसांमध्ये पण होऊ शकतो, पण हा गजकर्ण होण्यामागे कारण काय असू शकतो, तुम्ही सांगू शकता?
गजकर्ण होण्यामागे खूप सारे कारणं आहेत. त्यांच्यापैकी मुख्यतः कोणते कारण आहेत ते मी तुम्हाला सांगतो. ओले कपडे वापरणे, एकामेकांचे कपडे वापरणे किंवा ज्या लोकांना गजकर्ण झाले आहे त्यांचे कपडे वापरणे, खूप घाम येणे, लठ्ठ लोकांमध्ये पण हा जास्त बघायला मिळतो.
तर याला आपण कसं म्हणजे टाळू शकतो किंवा या गजकरण पसरण्यामागे काय कारण असू शकतो जे आपण टाळलं पाहिजे?
जे मुख्यतः कारण आपण टाळायला पाहिजे त्यांच्यापैकी ह्या काही सवयी आहेत, ज्यांच्यामध्ये आहे एकामेकांचे टॉवेल वापरणे, एकामेकांचे दाढीचे ब्लेड वापरणे, एकामेकांचा कंगवा वापरणे. कारण की हा परस्परांना होणारा आजार आहे, लागवटीचा आजार आहे. त्यामुळे एकामेकांच्या ह्या गोष्टी जर आपण वापरल्या तर अधिकतः शक्यता वाढते गजकर्ण होण्याची.
घरच्या लोकांचं पण आपण जर टॉवेल वगैरे यूज केलं किंवा कंगवा यूज केला तरी आपल्याला होऊ शकतो हा?
हो, घरच्या लोकांचे एकामेकांचे जर आपण टॉवेल वापरले, कंगवे वापरले तर हा पसरू शकतो.
मग याच्यावर काही उपाय सांगू शकता तुम्ही? काय उपाय करू शकतो आपण?
जर आपल्याला गजकर्ण झाला असेल तर याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये आशा असते, आरोग्यदूत असतात, त्यांच्याशी एकदा आपण संपर्क साधू शकतो. अथवा ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो की धानोऱ्यातील सगळ्या गावांमध्ये सर्चचे MMU unit येत असते.
MMU unit म्हणजे काय?
सर्चचा फिरता दवाखाना. हा गावांमध्ये दर 20 ते 30 दिवसांमध्ये येतो. त्यांच्याकडे याच्यावर औषध उपलब्ध असते. तुम्ही फिरत्या दवाखान्यामध्ये येणाऱ्या डॉक्टरांशी संपर्क साधू शकतात. ते तुम्हाला याच्यावर काय उपचार करायचे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकतात.
त्याच्यामध्ये औषध मोफत भेटते?
हो, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे जे औषधं असतात ते तुम्हाला मोफत.
मोफत. काही दुसऱ्या उपचार केंद्र आहेत जिथे आपण उपचार घेऊ शकतो?
याच्या व्यतिरिक्त प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आपण जाऊ शकतो किंवा सर्चच्या दवाखान्यात देखील येऊ शकतो. तिथे पण आपण गजकरणावर उपचार करू शकतो.
आपण स्वतःहून पण काही औषध खरेदी करून गजकरणवर लावलं तर ते बरं होऊ शकतं का?
ही एक खरंच महत्त्वाची बाब आहे. स्वतः औषध दुकानातनं घेणे किंवा ट्यूब लावणे याच्याने तो आजार मे बी अजून वाढू शकतो किंवा दुसरा आजार असेल तर तो ठीक होणार नाही, वारंवार होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधांचा वापर टाळणे योग्य आहे.
आणि काही चांगल्या सवयी असू शकतात का की ज्याच्यामुळे आपण गजकरण हा टाळू शकतो?
हो, गजकरण टाळण्यासाठी काही चांगल्या सवयी आपण लक्षात ठेवू शकतो. त्याच्यामध्ये आहे नियमित आंघोळ करणे, आंघोळ झाल्यानंतर अंग कपड्याने पुसून व्यवस्थित कोरडे करणे, एकामेकांचे कपडे वापरणं टाळणे, घट्ट कपडे न घालणे, या सगळ्या चांगल्या सवयी लक्षात ठेवल्या जाऊ शकतात. याच्यासोबत आपलं पांघरूण, अंथरूण, कपडे हे सगळे गरम पाण्यामध्ये निरमा टाकून धुतले तर खूप शक्यता कमी होते.
ठीक आहे, धन्यवाद डॉक्टर श्रीरंग, तुमचं खूप खूप. तुम्ही आज खूप चांगली माहिती सांगितली. आज आपण या कार्यक्रमात हे जाणून घेतलं की गजकरण कसा पसरतो, कसा होऊ शकतो किंवा याला टाळण्याचे काय कारण असू शकतात. तर आपण त्यांचा धन्यवाद करून पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. जय सेवा.